तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जी काय ब्लडबाथ चालू आहे त्याबद्दल तर तुम्हाला माहीतच आहे. इंडेक्स ऑलरेडी पाच पर्सेंटपेक्षा जास्त पडलेला आहे आणि जे काही लार्ज कॅप स्टॉक आहेत ते तर मित्रांनो दहा दहा टक्के सुद्धा एक एक लार्ज कॅप स्टॉक्स या ठिकाणी काय झालेले आहेत, खाली ढासळताना आपल्याला दिसले आहेत. पण ह्या दरम्यान मित्रांनो एक असा स्मॉल कॅप स्टॉक आहे ज्याने आपले लेवल्स काय केलेले आहेत, सक्सेसफुली या ठिकाणी काय केलेले आहेत, सस्टेन केलेले आहेत. स्टॉकमध्ये मित्रांनो प घसरण तर आपल्याला दिसत नाहीये, उलटे आपल्याला अप्पर सर्किट लागताना ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो दिसत आहेत आणि एक्सपर्ट्सनी सध्या ह्या स्टॉकमध्ये बाईंग करण्याची रेकमेंडेशन आपल्याला दिलेली आहे. सो ह्यामध्ये किती तथ्य ह्याविषयी आपण पाठपुरावा करणार आहोत, पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. मित्रांनो, तुमच्या मित्राला सध्या तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट दाखवा आणि मराठी कम्युनिटीची जी काय ताकद आहे ती जगाला ह्या ठिकाणी दाखवून द्या. तर चला आता जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ ह्या ठिकाणी त्या स्टॉकबद्दल मी चर्चा करतो. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे R K E C projects limited. आता कंपनी काय करते, कंपनी एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी कंपनी करते. जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही निरखून पाहिलं तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जो पॅटर्न बनलेला होता तो एक डब्ल्यू पॅटर्न ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसलेला होता. इथे तुम्ही बघू शकता एक डब्ल्यू पॅटर्न बनला, एक डबल बॉटम पॅटर्न बनला आणि डबल बॉटम पॅटर्नचा ब्रेकआउट दिल्यानंतर स्टॉकने एक चांगली रॅली ह्या ठिकाणी केलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सध्या एकशे बत्तीस रुपये एकोणचाळीस पैसे ह्या ठिकाणी मित्रांनो ह्याचं काय क्लोजिंग प्राइस आहे. आणि मित्रांनो जर ह्या ठिकाणी तुम्ही नीट लक्ष देऊन बघितलं तर स्टॉकने काय केलेलं आहे, रिसेंटली ह्याचा जो काय लाईफ टाईम हाय आहे तो सुद्धा ह्याने काय केलेला आहे ह्या ठिकाणी ब्रेक केलेला आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे ज्यावेळेला स्टॉक काय करतो लाईफ टाईम हाय ब्रेक करतो त्यावेळेला आणखीन चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी होऊ शकते. स्टॉकने एकदा काय केलं, ह्याचा जो काय लाईफ टाईम हाय होता तेथून एक रिजेक्शन घेतलं आणि पुन्हा एकदा मंथली टाइम फ्रेमवरती ह्याने काय केला, सक्सेसफुली त्याच्या लाईफ टाईम हायचा ह्या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे. वीकली टाइम फ्रेमवरती बघू शकता मित्रांनो ह्या ठिकाणी अप्पर सर्किट लागताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. डेली टाइम फ्रेमवरती सुद्धा मित्रांनो आज ह्या स्टॉकमध्ये अप्पर सर्किट होतं, तुम्ही बघू शकता. एक चांगलं कन्सॉलिडेशन केल्यानंतर स्टॉकने काय केलं, फायनली ह्या ठिकाणी त्याचा लाईफ टाईम जो काही त्याचा हाय होता त्याचा अगेन काय केलेला आहे ह्या ठिकाणी ब्रेकआउट केलेला आहे. आता ह्या ठिकाणी न्यूज काय आहे मित्रांनो, कंपनीला काय मिळालेलं एक मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे, एकशे शहाऐंशी करोडचं हे मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट आहे. आणि कॉन्ट्रॅक्ट ह्यांना कोणाकडून मिळालेलं आहे, महाराष्ट्र मेरिट महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड्सकडून यांना एक कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे एकशे शहाऐंशी कोटींचं. त्याच्यामुळे काय सांगितलं गेलेलं आहे, सध्या एक्सपर्ट्सनी ह्यामध्ये काय दिलेलं आहे, बाईंगची रेकमेंडेशन दिलेलं आहे. पण मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की हा जो स्टॉक आहे मित्रांनो तो एक स्मॉल कॅप स्टॉक आहे, ओके. आणि स्मॉल कॅप स्टॉक असल्या कारणाने ह्याच्यामध्ये अप्पर सर्किट लागतात, लोअर सर्किट लागतात आणि कधी कधी असंही होऊ शकतं की लोअर सर्किट लागल्यानंतर ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो तुम्हाला विकण्याची सुद्धा संधी मिळणार नाही आणि तुमचा एक मोठा लॉस या ठिकाणी होऊ शकतो. सो मित्रांनो बघा, सध्या तर मी बाईंगची रेकमेंडेशन येथे देणार नाही, कारण बघा कसं होतं जनरली मार्केटमध्ये काय होतं तुम्हाला सांगतो, जी काही मित्रांनो मोमेंटम असते ती मोमेंटम झाल्यानंतर मार्केटमध्ये न्यूज येतात, त्यामुळे न्यूज बेसिसवर ट्रेडिंग करण्याचा सल्ला मी कधीच या ठिकाणी देत नाही. आणि शक्यतो हा तर एक स्मॉल कॅप स्टॉक आहे, त्यामुळे ट्रेडिंग करण्याच्या उद्देशाने तर मी ह्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला बिलकुलसुद्धा देणार नाही. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स याचे खूप चांगले आहेत, अत्यंत स्ट्रॉंग आहेत. तीनशे अठरा कोटींचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आहे. बुक व्हॅल्यू सत्तर रुपयाची आणि एकशे बत्तीस रुपयाचं करंट प्राईस आणि चौदा पॉईंट दोनचा या ठिकाणी काय पी आहे, म्हणजे स्टॉक काय एक अंडर व्हॅल्यूड स्टॉक आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी सध्या तरी निदर्शनास येतं आहे. कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आहे मित्रांनो. या ठिकाणी कंटिन्युअसली कंपनीने लॉ प्रॉफिट ह्या ठिकाणी दाखवलेले आहेत. अर्थातच काही फार मोठे प्रॉफिट्स नाही आहेत, पण ठीकठाक प्रॉफिट्स या ठिकाणी कंपनीने कमवलेले आहेत. दोन हजार तेरामध्ये तीन कोटींचा प्रॉफिट आणि आता बावीस कोटींच्या प्रॉफिटवरती कंपनी ह्या ठिकाणी बसलेली आहे. सेल्ससुद्धा मित्रांनो वारंवार ह्या ठिकाणी वाढताना आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत. आणि सी ए जी आर जर तुम्ही बघितलात सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथमध्ये तर अनुक्रमे वीस आणि सव्वीस टक्क्यांचा आहे. आणि मित्रांनो इक्विटी कॅपिटल जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलात तर ते सुद्धा खूप चांगलं आहे. चोवीस कोटींचं इक्विटी कॅपिटल, एकशे चव्वेचाळीस कोटींचा रिझर्व, दीडशे कोटींची कर्ज आणि इन्व्हेस्टमेंट फक्त या ठिकाणी काय आहेत मित्रांनो झिरो आहेत. कारण अर्थात एक स्मॉल कॅप कंपनी आहे, इन्व्हेस्टमेंटवर यांचा या ठिकाणी जास्त काय नसतो, भर नसतो. ओके, आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं मित्रांनो प्रमोटरची होल्डिंग सिक्स्टी सेवन पर्सेंट आहे. पण ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो एक ज जाणण्यासारखी गोष्ट ही आहे की प्रमोटरची जी काही होल्डिंग आहे त्यातली मित्रांनो fifty nine point nine percent जी काही होल्डिंग आहे ती ऑलरेडी प्लेज केली गेलेली आहे. म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त होल्डिंग प्रमोटर्सनी काय केलेलं आहे, आपली ह्या ठिकाणी गहाण ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता डी आयज मित्रांनो ह्या ठिकाणी झिरो आहेत कम्प्लिटली. डी आयज आणि एफ आयचा ह्या ठिकाणी काहीसुद्धा ह्या ठिकाणी प्रेझन्स आपल्याला दिसत नाही आहे. सो मित्रांनो स्टॉक जो आहे तो अत्यंत क्रुशियल लेवलवरती आहे. अर्थातच मार्केटमध्ये डाऊनफॉल चालू आहे, पण हा स्टॉक आपले लेवल सस्टेन करतोय. पण मित्रांनो ही अत्यंत धोक्याची पण एक पातळी आहे, कारण मित्रांनो स्टॉक जो आहे तो एक स्मॉल कॅप स्टॉक असल्या कारणाने आपणाला दगासुद्धा देऊ शकतो. त्यामुळे बेटर वे असे स्टॉक आपण ट्रेडिंगसाठी ह्या ठिकाणी निवडायचे नाही आहेत. हां, इन्व्हेस्टमेंटसाठी लॉंग टर्मसाठी तुम्ही असे स्टॉक्स निवडू शकता, पण ट्रेडिंगसाठी असे स्टॉक्स बिलकुलसुद्धा निवडू नका. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.